मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh, Latur जिल्हा. तर मित्रांनो, आज आपण भारतीय म्हणजेच की हिंदू वारसा अधिनियम चे कलम 8 पाहणार आहोत. थोडक्यात हिंदू सक्सेशन ॲक्ट चे कलम 8 पाहणार आहोत. मित्रांनो, कलम 8 मध्ये हिंदू वारसा अधिनियम यामध्ये जो कोणी हिंदू व्यक्ती, जो कोणी पुरुष व्यक्ती हा मयत होतो, त्याचा मृत्यू होतो, तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर हिंदू मयत व्यक्तीचे वारस हे कोण असावेत किंवा कोण असतात याबाबत हिंदू सक्सेशन ॲक्ट म्हणजे हिंदू वारसा अधिनियम या कायद्यामध्ये वारसाचे प्रकार सांगितलेले आहेत, वारसाचे क्लासेस सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये वारसाचे 4 क्लासेस सांगितलेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीस क्लास 1चे हेअर्स येतात, क्लास फर्स्ट, त्यानंतर क्लास 2चे हेअर्स येतात, क्लास सेकंड, त्यानंतर मित्रांनो ॲग्नेट्स आणि त्यानंतर चौथे जे क्लास येतात ते कॉग्नेट्स.